नमस्कार माऊली भक्त हो, जय गजानन गुरु गजानन गण गण गणात होते. पाच संकेत मिळाले तर समजून जा की लक्ष्मी आपल्या घरी येत आहे, तेव्हा अशी चूक करू नका. देवी लक्ष्मी ज्या भक्तावर कृपा असते त्यांना कसलीच उणीव जाणवत नाही. ज्या कामात हात टाकतात त्या कामात अपेक्षित यश मिळतं, पण काही जणांना मेहनत करून यश मिळत नाही. देवी लक्ष्मीच्या स्वागताला तयार राहा अशी मिळते आगमनाची सूचना. ग्रह ताऱ्यासोबत देवी लक्ष्मीची कृपा असणंही गरजेचं आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात देवी लक्ष्मीबाबत बरंच काही सांगितलं आहे. जर देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल तर काहीच सांगायला नको, रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. पण कधी देवी लक्ष्मी आपल्या घरी सोन पावलाने आली आहे याबाबत आपल्याला कळत नाही. तसेच आपल्याकडून न कळत काही चुका होतात आणि देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्या घरात वास असल्याचे काही संकेत आहे. ते संकेत ओळखून वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळतो. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी श्रद्धापूर्वक पूजन केले पाहिजे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे, कारण देवी लक्ष्मीची कृपा ज्या भक्तावर असते त्यांना पैशाची कधीच उणीव भासत नाही. जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसाचे संकेत आहे. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. गायीला गूळ रोटी भरूनच तिचं स्वागत केलं पाहिजे. तीन, घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्यानं भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. तुमच्या कामात निश्चित यश मिळेल याचे ते संकेत असतात. चार, तुमच्या अंगणात चिमण्याचा चिवचिवाट सुरू झाला असेल तर समजून जा की चांगले दिवस येणार आहे. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्यांची व्यवस्था करा. बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल याचे हे संकेत असतात. शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. देवीला कमळ पुष्प अर्पण करावं. देवी लक्ष्मी आणि शुक्र ग्रहाची कृपा प्राप्त व्हावी यासाठी मंत्राचा जप करावे. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा नऊ वेळा मनोभावे जप केल्यास आपल्यावर नक्की लक्ष्मीची कृपा होते.